अरे आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी असं कसं देणार नाही? असं कसं देणार नाही? असं कसं देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं पाणी, नवीन पाणी पुरवठा योजनेचे पाणी, नवीन पाणी पुरवठा योजनेचे पाणी, नवीन पाणी पुरवठा योजनेचे पाणी तातडीनं, नवीन पाणी पुरवठा योजनेचे पाणी तातडीनं.
मागणी काय?
आमची मागणी एकच आहे की एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला या राज्याचे अ, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमदार संजय सावकारे साहेब मंत्री महोदय यांच्या अ, प्रयत्नाने आणि आमच्या नगरपालिकेची जी बॉडी आहे या बॉडीच्या प्रयत्नाने आम्ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला पिण्याची पाण्याची पुरवठा पाणी पुरवठा योजना चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली होती. परंतु कालांतराने या योजनेला नाट लागत गेले, स्थगिती आली. त्यानंतर नगरपालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि त्यानंतर आता जे मुख्याधिकारी जे आहेत सचिन राऊत साहेब यांचा हलगर्जीपणा आणि उदासीनतेमुळे नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी जर कधी मिळालं तर वरणगावकरांना आज जे दहा बारा दिवसाआड पाणी जे येते आहे ते पाणी आपल्याला तातडीने त्या माध्यमातून मिळेल. त्याकरता नवीन पाणी पुरवठा योजना जी आहे ती नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी त्या माध्यमातून मिळालं पाहिजे. त्यानंतर नवीन पाणी पुरवठा योजनेचे काम जे आहे ते अंदाजपत्रकानुसार होत नाही आहे. ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ज्या आहे की ज्या अ, हिच्यामध्ये विकास कॉलनीमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, त्याच्यानंतर आपले पवननगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे, काही प्रतिभानगरमध्ये मंजूर झालेली टाकी पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तुम्ही तिथे जर कधी अ, ल- काही अडचण असेल तर तिच्या पर्यायी जागेवर या मंजूर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ह्या ह्याच योजनेतनं त्यातनं बांधकाम करण्यात यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्यानंतर अ, क- ताप- कठोरा जॅकवेल जे आहे त्या कठोरा जॅकवेलवरती तिथे अ, नवीन जॅकवेल त्या माध्यमातून तयार करण्यात यावं अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केव्हापासून करतोय. प- त्यानंतर आम्ही जल समाधी आंदोलन तापी नदीपात्रात केलं. अनेक वरणगावकर अ, टाके पिण्याच्या पाण्याच्या नवीन टाक्यावर चढले तरी प्रशासनाला काही फरक पडत नाही आहे. आता मान्य जिल्हाधिकारी महोदय फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात इथे येऊन गेले आयुष प्रसादजी. अ, त्यांच्या समक्ष मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की मी एकतीस मार्चच्या आत पाणी हे वरणगावकरांना सोडतोय, परंतु आज दोन तारीख उलटली तरी त्या माध्यमातून या नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत सुटलेलं नाही आहे. त्याकरता आता आमच्या सहनशीलतेचा बांधा हा फुटलेला आहे. या प्रकारचं आम्ही आज ठिय्या अ, आंदोलन जे आहे ते मुख्याधिकारी महोदयांच्या दालनामध्ये त्या माध्यमातून करणार आहे. जिथपर्यंत पाणी सोडणार नाही तिथपर्यंत वरणगावचा कोणताही नागरिक जो आहे तो या ठिय्या आंदोलनातून जाणार नाही. हे सर्व सुज्ञ नागरिकांना लोक आहे, महिला भगिनी मोठ्या पद्धतीमध्ये इथे आले आहे, पिण्याच्या पाण्याचे इथे घागर घेऊन त्या माध्यमातून हिच्यामध्ये आले आहे आणि या अ, याची तीव्रता म- त्या माध्यमातून याची अ, जे संवेदनशीलता जी आहे या मुख्याधिकारी महोदयांनी घेतली पाहिजे. जिथपर्यंत आम्हाला पिण्याचं पाणी मिळणार नाही तिथपर्यंत हा लढा जो आहे हा थांबला जाणार नाही आहे. मी
आमच्या वरणगाव शहरामध्ये नवीन पाणी पुरवठा योजनेचे कामाचे उद्घाटन भरपूर दिवस झाले झालेले आहे, तरी शासनाने अजून कामाला सुरुवात केलेली नाही.
गरीब व गरजू महिला असतात, ते रोज शेतात कामाला जातात आणि पाण्यासाठी त्यांना वनवन भटक भटकावं लागतं आणि लांबून पाणी आणावं लागतं. त्यामुळे त्यांची रोजंदारीसुद्धा पडते आणि त्यांचं रोजंदारी पडल्यामुळे त्यांच्या घरामध्ये जे अ, अडचणी येतात, त्यांना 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 सामोरे जावं लागतं. माझ्या एक शासनाला व नगरपालिकेला एक विनंती आहे की एक दिवसाच्या आड अ, वरणगाव शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आपण ताबडतोब तातडीने प्रयत्न करावे.
आमच्या सिद्धेश्वर नगरला
यापेक्षाही मोठं आंदोलन करू आणि यापेक्षा मोठ्या संख्येने आम्ही वरणगावमध्ये उपस्थित राहू आणि इथे ठिय्या आम- आंदोलन करून आम्ही इथून बिलकुल हटणार नाही. तरी ता- शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशी मी विनंती करते.
याच्यानंतर याच्यानंतर धरणे आंदोलन होणार.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.